सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज 13 जुलै 2024 रोजी राज्यामध्ये प्रचंड पावसाचा जोर वाढणार आहे. मित्रांनो, तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, 13 जुलैला कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार आहे ते आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. पैठण, जालना, बीड, माजलगाव, गेवराई, परभणी, जिंतूर, हिंगोली, नांदेड तसेच या ठिकाणी अहमदपूर, परळी, केज या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच चौसाळा, कळंब, भूम, परांडा, वाशी, धाराशिव, तुळजापूर, औसा, निलंगा या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर उमरगा तालुक्यामध्ये देखील पावसाचा प्रचंड जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यांमधील सर्वच तालुक्यांमध्ये भाग बदलत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा हा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं तर आपण बघू शकताय नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये प्रचंड पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये तर आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तर यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील मित्र आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. विदर्भाचा एकंदरीत विचार केला तर विदर्भातील 11ही जिल्ह्यांमध्ये आपल्याला काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच आपण बघू शकता स्क्रीनवरती मालेगाव, धुळे, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला येलो अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मालेगाव, सटाणा, नाशिक या भागामध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. मनमाड, इगतपुरी, त्र्यंबक या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच कोकणपट्टीचा जर विचार केला तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर या कोकणपट्टीमधील सर्वच जिल्ह्यांमध्ये मित्रांनो सर्वच भागामध्ये आपल्याला पावसाची प्रचंड संततधारही पाहायला मिळते. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण बघू शकता या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळत आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये, इंदापूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र, खानदेश तसेच उत्तर महाराष्ट्र या संपूर्ण महाराष्ट्रातील विविध भागामध्ये आपल्याला प्रचंड पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळतोय. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण लगेचच या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.